संध्याकाळ झाली की देवापुढे दिवा लावला जायचा आणि आम्ही सगळे बच्चे मंडळी देवासमोर बसून संध्याकाळचे श्लोक म्हणायचो. शुभंकरोती वगैरे झाल्यानंतर आजी आम्हाला नित्यनेमाने रामरक्षा म्हणायला लावायची आणि रामरक्षा आम्ही म्हणत आजीबरोबर म्हणत असताना आई आम्हाला मागून साथ द्यायची. इतकं भक्तिमय वातावरण व्हायचं आणि जरी आम्हाला तोंडीपाठ येत नव्हतं ना तरीसुद्धा आजीचं ऐकून आईचं ऐकून आम्हाला रामरक्षा केव्हा पाठ झाली हे कळलं सुद्धा नाही. अशा या रामरक्षेची निर्मिती कशी झाली त्याबद्दल सुद्धा आईने आम्हाला एक छोटी गोष्ट सांगितली होती बरं का. आपले आद्य कवी वाल्मिकी ऋषी यांनी रामायणाची निर्मिती केली. रामायणामध्ये जवळजवळ एक शंभर कोटी असे श्लोक त्यांनी लिहिले होते. देव, दानव, मानव या सगळ्यांमध्ये ते जे रामायण किंवा ते जे श्लोक केलेले होते ते सगळे आपल्याला मिळावे म्हणून त्यांच्यामध्ये चढाओढ सुरू झाली. सगळेजण शंकरदेवांकडे गेले आणि ते रामायणाचे श्लोक आपल्याला मिळावे अशी त्यांच्याकडे विनंती केली. सगळ्यांमधले वाद बघून शंकर शंकरदेवांनी असं ठरवलं की सगळ्यांना समान आपण श्लोक जे आहे ते वाटून द्यावेत, म्हणून त्यांनी सगळे स श्लोक जे होते ते समान वाटून दिले. तरीसुद्धा एक श्लोक उरला आणि तो अनुष्टुभ छंदातला होता, त्याच्यामध्ये बत्तीस अक्षरं होते. आता तेही सगळेजण म्हणाले तोही श्लोक आमच्यामध्ये वाटून द्या. मग शंकरदेवांनी त्या श्लोकातले जे सगळे शब्द होते ते सगळ्यांमध्ये समान वाटून दिले, तरीसुद्धा दोन शब्द उरले. ते मात्र शंकरांनी आपल्याकडे ठेवले आणि सगळ्यांना सांगितलं की हे दोन शब्द मात्र माझ्याकडे राहतील. आता शंकरांनी ते दोन शब्द महत्त्वाचे आपल्याकडे ठेवले असं म्हटल्यावर पुन्हा सगळ्यांना वाटायला लागलं काय असतील ते दोन शब्द की जे ते शंकरांनी आपल्याला दिले नाहीत. त्यामुळे सगळ्यांना पुन्हा ते दोन शब्द कुठले त्याची उत्सुकता लागली. परंतु त्यानंतर शंकर ध्यानस्थ झाले आणि त्यामुळे सगळ्यांचा हिरमोड झाला. पण तरीसुद्धा ते दोन शब्द मिळण्याकरता सगळेजण तिथेच बसून राहिले. बराच वेळ शंकर ध्यानस्थ होते, त्यामुळे काही जण कंटाळून निघून गेले. बऱ्याच वेळाने आणखीन काही सगळे निघून गेले, पण एक ऋषी होते ते मात्र तिथेच बसून राहिले होते. त्यांना ते दोन शब्द कुठले त्याची उत्सुकता खूप होती. शंकर ध्यानामधनं बाहेर येण्याकरता ते वाट बघत होते आणि असं करताना त्यांना डुलकी लागली. शंकर ज्या वेळेला ध्यानामधून बाहेर आले तेव्हा त्यांनी त्या ऋषींना बघितलं आणि त्यांना त्यांचं खूप कौतुक वाटलं. म्हणून शंकरांनी त्यांना स्वप्नामध्ये जाऊन रामरक्षा सांगितली आणि अशा तऱ्हेने रामरक्षेची निर्मिती झाली. आता ते ऋषी कोण होते बरं? रामरक्षा म्हणताना पंधराव्या आपल्या श्लोकामध्ये त्या ऋषींचं नाव आहे. आदिष्टवान यथा स्वप्ने रामरक्षा मिमा हरा तथा लिखितवान प्राप्त प्रबुद्ध बुधकौशिका. ते ऋषी होते बुधकौशिक ऋषी. अशी ही रामरक्षेची कहाणी किंवा रामरक्षेची कशी निर्मिती झाली ते मी तुम्हाला सांगितलं. रामरक्षेचा कर्ता म्हणजे राम आहे, रक्षण करता राम असं रामरक्षा असा त्याचा अर्थ होतो. म्हणून रोज संध्याकाळी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी रामरक्षा म्हणावी.
रामरक्षा पाठ येत नसेल तर ऐकायला सुद्धा काही हरकत नाही, पण रोज एकदा तरी रामरक्षा ऐकावी. रामरक्षा म्हटल्यामुळे आपले शब्द सुधारतात, आपली वाचा सुधारते आणि मुख्य म्हणजे सदा सर्वकाळ आपली रक्षा होते. आता रामरक्षा जर आपली पाठ असेल तर कोणाला भीती वाटत असेल, कोणी घरात खूप आजारी असेल, आपल्याला खूप कसलं तरी टेन्शन आलं असेल किंवा खूप नकारात्मक विचार येत असतील, अशा वेळेला सुद्धा रामरक्षा सतत म्हटल्यामुळे आपली नकारात्मक जे विचार असतात ते कमी होतात आणि मुख्य म्हणजे आपली भीती पण नाहीशी होते. त्यामुळे रामरक्षा प्रत्येकाला यावं असं मला वाटतं. अगदी बाळ तीन चार महिन्याचं झालं ना तेव्हापासून सुद्धा आईवडिलांनी किंवा आपण आपल्या यूट्यूबवर असतं त्याच्यावरनं सुद्धा रोज एकदा संध्याकाळच्या वेळेला बाळाला रामरक्षा ऐकवावी. त्याचे फायदे त्याला त्याच्या पुढच्या आयुष्यामध्ये नक्की होतात याचा मला अनुभव आहे आणि तुम्ही हा प्रयोग करून बघायला काही हरकत नाही. पण गर्भारपणामध्ये म्हणजे प्रेग्नंट असताना सुद्धा रोज रामरक्षा म्हणावी, कारण त्या दिवसांमध्ये ना एक अनामिक भीती असते आणि त्या भीतीचा परिहार होण्याकरता आपल्याला रामरक्षेची खूप मदत होते. आता रामरक्षा रोज म्हटली पाहिजे, त्याचे काय फायदे होतात किंवा त्याचा आपल्या जीवनामध्ये काय उपयोग होतो हे आपण बघितलं, परंतु रामरक्षा सिद्धसुद्धा केली जाते बरं का. आता सिद्ध करायची म्हटली तर एकशे एकवीस दिवस सलग एकाच ठिकाणी एकाच वेळेला रोज जर रामरक्षा आपण एकदा म्हटली तर ती रामरक्षा सिद्ध होते, म्हणजे त्याचे जे फायदे असतात ते आपल्याला चांगले होतात. त्याचप्रमाणे नवरात्र असतं की नाही आपलं शारदीय नवरात्र, त्यावेळेला सुद्धा रोज तेरा वेळेला रामरक्षा नऊ दिवस म्हटलं तरीसुद्धा रामरक्षेचा आपल्याला चांगला उपयोग होतो आणि रामरक्षा सिद्ध होते. तसंच चैत्र महिन्यातला आपला गुढीपाडवा ते रामनवमी या दिवसामध्ये सुद्धा नऊ दिवस रामरक्षा रोज म्हणावी. अशा तऱ्हेने रोजच्या रोज जर आपण संध्याकाळी रामरक्षा म्हटली किंवा केव्हाही रामरक्षा म्हटली तरीसुद्धा आपल्या आयुष्यामध्ये खूप फरक पडतात आणि मुख्य एक भीती असते ना अनामिक, ती भीती आपली कमी व्हायला मदत होते. म्हणूनच पूर्वीपासून आपल्याकडे संध्याकाळच्या वेळेला रामरक्षा म्हणण्याची पद्धत आहे आणि अजूनही आम्ही आमच्या घरामध्ये सगळे मिळून एकदा रामरक्षा संध्याकाळी नक्की म्हणतो. आजची रामरक्षेची माहिती तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर नक्की अभिप्रायामध्ये कळवा आणि अशा छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्याकरता आपली संस्कृती बाय anuradha या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या मित्रमंडळींना कळवायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.